दुर्गा कुठं चालली? लगेच मला बाय बाय करणार. हा, मी म्हणलं का नाही बाय बाय करणार.
वाजवतो आवाज यायचा दिंडीत ना.
बरं येऊ दे, ते विठ्ठलाची करणे असते.
हा. चमत्कार. मग गावताना कुठं पण असतं का?
अरे होत आहे.
आले दिंडीत बेकार हालेत बघून आलो मी सारं.
होय हो, काय नाही काय.
मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही शाळेत गेली ज्यावेळेस मी झाटावर पप्पा आला. मी अभ्यास करत
10:30 वाजताच आणली हिला शाळेतनं, कारण आज पण शूटिंग आहे, काल पण होतं आणि आज आहे शूटिंग गाण्याचं. तर सगळं लेकरांचंच आहे. तर आता ह्यांनी चालल्यात. राधूचं सामान मी मगाशी दिलं होतं ह्यांच्याजवळ, तर तिकडं नेलंय साडी, मेकअपचं सामान. आता ओम, ह्यांनी आणि राधू चालल्यात अकलूजला.
मला नाही माहिती. मम्मी काय झालं सांगू का?
तिकडं असं सोनगाव कुठं आहे ना, तिथलं कॅन्सल झालं, तिथं काय दिंडी नाही आहे.
मम्मी ऐक.
दिंडीमध्ये शूटिंग घ्यायचंय, तर तिथं नाही दिंडी. आता अकलूजला कुठं फॅनच्या घरी आहे त्यांची दिंडी, तिथं चालल्यात. हाय ना हो?
मम्मी ऐक की.
काय झालं शर्ट काय?
मम्मी ऐक, आम्ही शाळेत अभ्यास करत होते बरं का.
हा,
हं. आणि एका पप्पाने हाक मारली, मी कसली भेडी चुकायला लागलेलं माझं पेन अक्षर.
कसली वेली तुमच्या मिस काय म्हणले आता नाही?
मला काय माहिती, पप्पांनी सांगितलं.
बाय बाय केलं ना.
Bye bye.
हा. चला आता ओम पण चालेल.
शूटिंग घेऊन आले होते वर्गात समजे पोरींची हे.
शूटिंग
हा.
पप्पा, तुम्हाला काय वाटतं माझ्या मैत्रिणी थोड्या?
तुम्ही वय
मग विचारलं मी मैत्रिणीला, हे हुशार आहे का?
काय म्हणलं मग?
मी तर मोठा
हात वर करा म्हणलं, कोण कोण मैत्रीण आहे हिच्या.
तसं वय मग
हम्म. मीच चांगलं, मीच नव्हते वर्गात.
नव्हतं.
मीच बाहेर होता.
पण सगळ्यांनी वर हात केलाच नाही.
आता संध्याकाळ होईल की हो तुम्हाला यायला.
हम्म.
पप्पा, खरंच तुम्ही त्याला हसता.
आज काय ते आज बघा दुर्गा मी घरीच आहे. आता मी दळण हे करणार आहे, फरशा पुसून घेणार आहे, बाकीचे कामं झाल्यात.
ओरडाय काय? अरे मम्मी,
दुर्गा मग आता महागा लागते अहो.
मम्मी हसा. मम्मी
साफच करून देते, टाकून देते कुठंतरी.
तुला
आणि ताई पण तिकडल्या तिकडं जाणार आहे त्यांच्यावर गाडव, कारण तिकडनं जायचंय. ताई पण अकलूजला येणार आहेत ना हो.
हम्म.
आणि मग येताना जिंतीला. झालं होय तुमचं?
झालं.
आणखीन काय शिल्लक बाकी राहिलंय का?
चला.
चला.
होय व. अहो ओमने वरच खायला खाल्लंय, त्याने भाकरीच खाल्ली नाही.
चालतं मी.
त्याला खा म्हणते, देऊ का डबा, देऊ का बांधून?
नको.
हा,
चालतं मी हॉटेल.
आज मी बेसन आणि भाकरी केल्यात. बाकीची सगळी कामं झाल्यात, कपडे सकाळी धुतल्यात 8 वाजता. झालं का राधो? चल ते शर्ट न्यायचा का विचार पप्पांना.
हा, मग पप्पानेच माझ्या हातात.
का कशी महाग चालली बघा, गाडीचा आवाज आला की ह्यांनी सगळं आवरायला आलं की पोरगी ह्यांच्या पुढं. आता रडते, एक चक्कर आणली तरी रडते, महागा लागली लेकराला चावताय. कुठं चालली? लगेच मला बाय बाय करणार. हा, मी म्हणलं का नाही बाय बाय करणार. तू नाही जाणार दुर्गा. हा बाय. दुर्गाला वाटतंय तिला पण चालवलंय, तिला लय फिरायला आवडतं गाडीवर.
आयला आईकडे सोडू का हिला? आई घेऊन येईल परत तुझ्याकडे.
आत्यांकडे पण आत्या कधी यायच्या हो?
मग ये.
<laughs> उतर दुर्गा खाली, चला उतरा उतरा उतरा. कसलं चावताय वे. चल
दुकानला जा हिला घेऊन धर पैसे
चल, तुला चॉकलेट आणते.
पैसे पैसे.
दुर्गा लागली रडायला. राधू संग जायचं होतं. तर सकाळी बघा राधू ताई सगळी शूटिंगला गेली होती अकलूजला आणि आता आल्या 6 वाजता.
आणि हे रडते दिंडीत
तर पावसात
6 वाजून गेल्या.
जायसाठी
पावसात भिजलो आम्ही.
भिजला का?
मग काय, भिजत भिजत आलो. राधिका, मी आणि भावडे आम्ही तिघच गाडीवर होतो, बाकी सगळी गाडीत बसलेली.
आणि तुम्ही रडताय दिंडीत जायसाठी,
आम्हाला म्हणत होते गाडीत चला बसायला.
नाही,
नुकतंच आम्ही खाऊन पिऊन बसलो होतो. म्हणलं गाडीत नको आम्हाला, आम्ही भिजत येतो पण गाडीत नको.
उलट गाडीच भारी वाटत.
<laughs> गाडीवरच बरे म्हणलं.
तुम्ही रडताय दिंडीत जायसाठी.
हा?
गप्पा बरं का तुम्ही.
आणि दिंडी खरंच लय भारी होती बरं का, लय भारी भेटली आम्हाला.
दर्शन पण
अनुभव घेतला का?
इतके जवळजवळ 15-20
झालं आणि
नक्की पकवासच
मिनिटं माणसं चाललीच होती तिथून बरं का.
ताई सांगा
हा, जाऊ दे चल, त्याचं नको ऐकू.
पकवाज तार तुटलेले सांग किती.
ए बावड्या गप. बर चला आता मी चालली जिंतीला, कारण आहे ना तायशा एकटीच आहे. तायशाला उद्या सकाळचं कॉलेज आहे, कधी ती स्वयंपाक करायची, कधी घरचं आवरायची आणि जायची. त्याच्यामुळे मी आता चालले, भावड्या चाललाय मला सोडवायला.
ती एक वारकरी लिंबाला बांधून हाणलेला.
तर चला आता.
राहा म्हणलं होतं पण भाऊंचा लय फोन यायला लागला आणि त्याच्यामुळे मग अशी
नाही भाऊंचा नाही एकदा पण फोन आला. नाही मीच केलता, पण त्यांना सांगितलंय ना मी उद्या येते म्हणून.
एक जण म्हणलं पकवाज न वाजवताच आवाज करते एक
भावड्या म्हणला आणून सोडवतो.
ताई त्यांना
जण.
पण विषय काय होतो माहितीये का, जर आता नाही गेली राहते राहते म्हणून राहिली ना दाजी परत लावायचं नाही तुम्हाला.
सांगा की काहीतरी.
म्हणते ना जा येते येते म्हणते आणि येत नाही.
लाका हात न लावता पकवाज आवाज हाणते.
हा, बर चल उठ. चल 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 ए भावड्या चल, उशीर होईल तिलाच यायला उशीर होईल परत.
ह्यांनी एक डोकं खाल्लं आल्यापासून, काय म्हणतात काय माहिती उगं बोलतात आणि त्यांचं तेच हसतात. राधू आल्या आल्या इकडं अभ्यास करायला लागली.
चल.
चहाही
वारकऱ्यांचा हाल सांग की,
त्या राधिका झोपली होती गाडीवर निम्म्यातनं.
केला होता, जेवण पण झालं त्यांचं.
ते हाल सांग की
झोपली होती इथं
हा
वारकऱ्यांचा हाल.
जरा भावाला समजून सांग.
त्याला सांगते गाडीवर इथून तिथून समजवून ए.
गाडीवर पण तसंच, इथं पण तसंच.
गप्प बस.
ओटा की यायचंय ना माघारी.
जायचंय की.
हो, काय.
आल्या आणखीन ऍक्टिंग करायचं म्हणतात.
चल अजून तिथं आईपाशी थांबायचंय.
पकवाज न वाजवता आवाज यायचा दिंडीत ना.
बरं येऊ दे, ते विठ्ठलाची करणे असते.
हा हा, चमत्कार. मग गावताना कुठं पण असतं का?
अरे होत आहे.
आल्या दिंडीत बेकार हालेत बघून आलो मी सारं.
होय काय नाही कर.
वारकरी म्हणू नका, बाया म्हणू नका, गडी म्हणा, समधी सर सकट.
झालं का तुमचं? तर आता काय चाललं तिला आता जायला लय उशीर होईल.
बस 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 बस.
ह्यांनी चालल्यात घालवायला. ह्यांनी गेलं होतं ताईंना सोडवाय, पण आता बदललं बघा.
हो आता तुला बघून ह्यांच्या मांडीवर टाकलं तर मी काय करू?
ह्यांना एडिटिंग करते सागर म्हणतात मी जातो.
प्रियंकाला म्हणाले थांब, माझं काय नाही.
होय सागर?
तू म्हण मग काकी
हा मामी.
तर आता पाऊस यायला लागलाय.
थांबायचंय म्हण की.
आता काय हळूहळू जायचंय तसंच.
काय
तर ते लटलट कापा. चल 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 चल.
चल माझ्या संग तुला फिरवतो ते खायसारखं.
<laughs> पाऊस आल्यावर कसं व्हायचं? सागर जाणार आहे ताईंना सोडाय भिगवणला. आता ह्यांनीच बसणार एडिटिंग करायला. तर इथं बघा सकाळच्या पारी किती मेंढरा आल्या तर निम्या अर्धी तर तिकडे गेली.
बाब्यात माझी गाडी.
किती आल्यात दुर्गा किती वामड्या किती पण यायला लागलं. किती घोळ कसा असलाय लय म्हणजे लय आलं तर. हक ओम बघ की ह्याला धर की वामड्या हाय र ह्याला धर.
माझी गाडी.
ओम आलाय बघा इकडं. तिथं नाही करमलं तुला हाय र मामा? काय झालं का थांबला नाही?
माझी गाडी.
आजीबर गेलता की सकाळी. शंभू दाजी सागर दाजी आला तर सोड. ह्या जेवण करतात घरात. ह्यांना जेवाय दिलं होतं तर त्यांना म्हणलं जेवा थोडं थोडं, नको म्हणत होते पण दिलं तरी पण. जेवणही झाले आता सगळ्यांची. म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. ओम पण आलाय आणि दुर्गा मामा पण झोपली इथं. मला घासाच्यात भांडे आता गाडी वे त्याचा भुगा करू नको, ती भुगा सगळ्या घरात होता हवेने. वामा काय केलं रे दिवसभर तिथं? तुझं शूट होतं का त्यात?
हा.
होतं का घरात? ह्याचं पण होतं ना शूटिंग त्यात सकाळी रात दुपारी.
आज दोघांची पण नव्हती काल थोडीशी शिंगी.
मग मग ते थोडंच होतं दिंडीतलं, लय नव्हतं. उद्या भरपूर आहे. काय गाण्याचं शूट आणखीन झालं नाही. उद्या सोनगावला शूटिंग आहे. मग उद्या लेकरांचं सगळं आहे बघा. दिंडीचं आज थोडंच होतं, त्याच्यामुळे लेकरं म्हणतात आमचं काहीच नव्हतं.
मगच आहे पप्पांना आणलं मला.
का
चांगला अभ्यास करत होते मग शूटिंग
आता कर की मग, करते की आल्यापासून.
पण शूटिंग पण नव्हते, कशात आणलं काय माहित.
ग बसतो कारण तिथं शूटिंग एवढी काय नव्हती. दिंडीत लोक थोडंच व्हायचं पण त्याला दिवस गेला. थोडंच होतं तरी पण, कारण एक दोन शिन होतं. आणि बाहेर बघा कसं दिसतंय, किती आभाळ आलंय आणि लय गार लागतंय.
दुर्गा!
ते भारी वातावरण दिसतंय पण थंडी लय वाजती या.